आता आवरत नाही म्हणून यालाच पूर्णपणानं राजकीय सामाजिक एवढंच नाही तर मनोज जरांगेंना वाटत की धनंजय मुंडे या पृथ्वी तलावरच नसावा मंत्री म्हणून मला ज्यावेळेस त्यांचं उपोषण सोडायला लावलं मनोज जारांगेच त्यावेळेस माझ्या हाताने त्यांनी एकदा उपोषण पण सोडलं जीवनामध्ये कधीच सतरा तारखेची सभा सोडता मनोज जरांगेच्या विरोधात मी एका शब्दानेही बोललेलो नाही एक, बोल एक आरोपही केला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये एकीकडे आपण सर्व समाजाला अठरा पगड जातीला बहुजन समाजाला सोबत घेऊन जात असताना हा व्यक्ती कसाच आता आवरत नाही म्हणून यालाच पूर्णपणानं राजकीय सामाजिक एवढंच नाही तर मनोज जरांगेंना वाटतं की धनंजय मुंडे या पृथ्वी तलावरच नसावा यासाठी ही धडपड आहे मी सतरा तारखेच्या सभेत सुद्धा त्यांना दोनच प्रश्न विचारले होते त्या दोन प्रश्नाचं उत्तर आत्तापर्यंत या ठिकाणी मिळालेले नाहीत माझी विनंती आहे माध्यमांना की हे दोन प्रश्न पुन्हा एकदा आपण विचारा आपण लोकशाहीचे चौथा स्तंभ आहात मी पहिला प्रश्न विचारला होता की मराठा समाजाला खरच ओबीसी मध्ये जाऊन फायदा आहे का ईब्ल्यू EW, ईडब्ल्यूएस मध्ये जाऊन फायदा आहे आणि याचं खरं भर साडेबारा कोटी जनतेच्या समोर त्यांनी यावं आम्ही येतो महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर एकदा होऊन जाऊ द्या की फायदा ईडब्ल्यूएस मध्ये की फायदा ओबीसी मध्ये त्याचं उत्तर नाही आलं